नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बालाजी शिक्षण समुहाचा रौप्य महोत्सवी सोहळा उत्साहात संपन्न. भविष्याचा वेध घेत गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षण देण्याबरोबर नैतिकता जपणारा माणूस घडवण्याची जबाबदारी शैक्षणिक संस्थांची आहे. हाच विश्वास बालाजी शिक्षण समूहाने जपल्याने छोट्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झाले आहे. भविष्यात सुद्धा बालाजी शिक्षण समूहाने अशीच दमदार वाटचाल सुरू ठेवावी, असे प्रतिपादन राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केले. श्री सद्गुरू पंत महाराज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बालाजी शिक्षण समूहाच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त विक्रमनगर येथील श्री बालाजी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात आयोजित समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून राजेश टोपे बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील होते. यावेळी पुढे बोलताना आमदार राजेश टोपे म्हणाले, इतिहासात डोकावत भविष्याचा वेध घेणारा हा सोहळा असून बालाजी शिक्षण समूहाच्या कार्याचा आढावा घेताना त्यांनी संस्थापक मदन कारंडे यांची जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिक प्रयत्न केल्याने संस्थेची प्रगती होत असल्याचे नमूद केले. राजकारणातील होत असलेली वार्ताहर, भ्रष्ट कारभार, ढासळलेली नैतिकता व नीतिमत्ता यावर ताशेरे ओढताना अशा गढूळ वातावरणात संस्कारी, नीतिवान व नीतिमत्ता असलेले मनुष्यबळ निर्माण करण्याची गरज व्यक्त केली. बदलत्या काळानुसार आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरून शिक्षण संस्थांनी गुणवत्तेवर आधारित कौशल्य निर्माण करणारे रोजगाराभिमुख शिक्षण द्यावे. केवळ नोकरीच्या मागे न लागता नोकरी देणारी पिढी शिक्षण संस्थांनी घडवावी, असेही त्यांनी नमूद केले. अध्यक्षीय भाषणात आमदार सतेज पाटील यांनी भविष्यात दर्जेदार शिक्षण देण्याचे आव्हान शैक्षणिक संस्थांवर असणार आहे. हे आव्हान पेलण्याची तयारी ठेवावी. नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारून शिक्षण व्यवस्था दर्जेदार आणि मजबूत करण्याकडे आपला कल ठेवावा. बालाजी शिक्षण समूहाने केलेली प्रगती कौतुकास्पद असून येणाऱ्या पाच वर्षांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या दहा हजार करण्याचे लक्ष्य बाळगावे, अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन करण्यात आले. स्वागत करून प्रास्ताविकामध्ये बालाजी शिक्षण समूहाचे अध्यक्ष मदन कारंडे यांनी बालाजी शिक्षण समूहाच्या कार्याचा आढावा घेतला. या कार्यक्रमास राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष V B Patil, R K Pawar, Badshah Bagwan, Sagar Chalke, Sunil Mahajan, Uday Lokhande, Rahul Khanjire, Shashank Bawaskar, Sanjay Kamble, Sanjay Telnade, Nitin Jambhale, Udaysing Patil, Amit Gatade, Sayaji Chavan, Gangaram Jadhav, Sarjerao Ghorpade, Ananda Nemishte, Ajitmama Jadhav, Suresh Nagare, शिक्षण समूहाचे सेक्रेटरी महेश कोळीफाल, शिवाजी कारंडे, मोहन भस्मे, संदीप जाधव आदींसह पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी, पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.